नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
बाल ब्रह्मचारी तथा अखंड तपस्वी ramraomaharaj, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी naik साहेब, जलक्रांतीचे प्रणेते स्वर्गीय सुधाकररावजी naik साहेब, त्याशिवाय या आजच्या या सेवापीठावर उपस्थित आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके नेते तथा जलसंपदा मंत्री सन्माननीय गिरीशभाऊ महाजन साहेब, सन्माननीय जलसंधारण मंत्री संजयजी राठोड साहेब, सन्माननीय आदिवासी विकास मंत्री आणि माझे कॅबिनेट मंत्री सन्माननीय अशोकजी उईके साहेब, मंचावर उपस्थित सन्माननीय मेघनाताई बोर्डीकर, सन्माननीय बाबूसिंगजी महाराज, सन्माननीय जितूजी महाराज, सन्माननीय सुनीलजी महाराज, सन्माननीय आमदार तुषारजी राठोड साहेब, सन्माननीय आमदार राजेशजी राठोड साहेब, आमदार सईताई दहाके, माझे मोठे बंधू सन्माननीय निलय naik साहेब, चंद्रकांतजी भाकरे साहेब, ज्यांच्या कल्पनेने आपण इथे सर्व जमा झालो, आणि सन्माननीय रामेश्वर naik साहेब, सन्माननीय राजूजी पाटील, या सेवापीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचे मी इथे स्वागत करतो, आभार मानतो. उपस्थित सर्व banjara समाजाचे माझे बंधू भगिनींनो आणि सर्व माझे युवा मित्रांनो, खरं म्हणजे सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या ज्यांनी banjara गीत गाऊन आपल्या सर्व banjara समाजाच्या गळ्यातील ताईत म्हणून त्यांना ओळखतो, अशा त्या अमृताताई फडणवीस यांचं इथे आगमन होणार होतं, पण काही तांत्रिक कारणामुळे ते येऊ शकले नाही. पण आपल्या सर्वांना जास्त वेळ न घेता एक दोन मुद्दे बोलणार की महायुती सरकार जेव्हा आलं आणि जेव्हा जेव्हा देवेंद्रजी फडणवीस सारखे नेते आपल्याला लाभले असतील आणि जेव्हा जेव्हा देशाला नरेंद्र मोदी साहेबांसारखा प्रधानमंत्री जेव्हा लाभला असेल तेव्हा तेव्हा जिथे जिथे तीर्थक्षेत्र असतील, जिथे जिथे ज्या ज्या समाजाचे तीर्थक्षेत्र असतील त्याचा विकास हा चांगल्या रीतीने तिथे होतो. आणि त्याचंच उदाहरण म्हणजे आपल्या पोहरादेवीतला विकास मागच्या 10 वर्षापासून सन्माननीय संजूभाऊ असतील, देवेंद्रजी असतील, दिलीपभाऊ असतील यांचं बारकाईने लक्ष आहे आणि या पावन धरतीचा तिथे चांगल्या रीतीने त्यांनी विकास केलेला आहे. मी एवढाच म्हणणार की sevalalmaharaj म्हणायचे की मार पालेर खुटा मग स्वतःच काढू, म्हणजेच त्याचा अर्थ की मला banjara समाज आणि पोहरादेवीच्या विकासात संदर्भात विविध मार्गाने मीच पुढाकार घेणार आणि एक माध्यम शोधून मी त्याचा विकास करणार आणि तो माध्यम म्हणजे सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून याचा विकास इथे होतोय. मी त्या महायुतीचं वैशिष्ट्य पण सांगणार यावेळेस की आयुष्यात या महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा हे महायुतीचं सरकार असं आहे की तिथे banjara समाजाला दोन दोन मंत्री लाभलेले. दुसरं की आगळा वेगळा, ठीक आहे, त्यांची भावना ऐकून घेऊ. सन्माननीय सुधाकररावजी naik साहेबांच्या नंतर मोठा काळ तिथे आपल्याला समाजाला वाव मिळाला नाही, पण जेव्हा देवेंद्रजी आले तेव्हा माझं निश्चितपणे सांगणं आहे की समाजाचं काम हा चांगल्या रीतीने तिथे होतोय आणि समाजाला एक चांगल्या जागेवर स्थान तिथे या महाराष्ट्रात किंवा या भारत देशात आपल्याला देता आलंय. मी सांगताना सांगितलं की आगळा वेगळा हा महायुतीचं सरकार याच्यासाठी आहे की मुख्यमंत्री साहेबांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एक वसंतराव नाईकाचा नातू म्हणून तिथे आज मला मंत्रिपदाची शपथ घेऊन मला मंत्रिपदाची तिथे संधी दिली आहे. त्याच ठिकाणी एका सामान्य कुटुंबातून चांगलं कार्य करणारा banjara समाजातला एक नेता म्हणजे संजूभाऊ राठोड, त्यांना पण तिथे चांगल्या रीतीने संधी दिली आहे. त्यासोबत सोबत मी मागच्या काही दिवसापूर्वी बोललो होतो की कधी कधी आपण म्हणतो आम्ही सत्तेत आहोत, विरोधी पक्षातही कोणी पाहिजे आम्हाला दुरुस्त करणार.
ते आपले राजेश भाऊ राठोड हे पण आपल्याला विरोधी पक्षातले आमदार म्हणून तिथे लाभलेले आहेत. तर मी एवढंच सांगणार की आपल्या banjara भाषांचा जो प्रस्ताव आहे तो केंद्राकडे पाठवण्यात यावा अशी मी सन्माननीय गिरीश भाऊंना विनंती करतो. तसंच poharadevi चा सर्वांगीण विकास आणि काही जिल्ह्यांची मागणी आहे ते पण आपण शासनाने आमचं मांडणं मांडावं. आणि poharadevi ला शिर्डी आणि तिरुपतीच्या धर्तीवर एक एज्युकेशन हब म्हणजे शिक्षणाची धर्ती म्हणून इथे त्याला विकसित करावं ही आपल्याकडे मी विनंती करतो. कारण की आमचा समाज जो आहे इथे मोठ्या प्रमाणात येतो, त्यांचं शिक्षण होईल, मेडिकल कॉलेज येईल, फार्मसी कॉलेज येईल, इंजिनिअरिंग कॉलेज येईल, आर्ट्स कॉमर्स B.Ed college येतील, त्यांना चांगलं शिक्षण इथून मिळेल आणि नाव चांगलं होईल एवढं मी बोलतो. आणि या महायुतीच्या सरकारचा मी खूप खूप आभार मानतो आणि ज्या माझ्या आधी ज्या ज्या नेत्यांनी जे जे मागणी केल्या आहेत त्याला मी समर्थन करतो आणि थांबतो. जय हिंद, jaymaharashtra, जय सेवालाल, वसंतराव naik की धन्यवाद.